कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत नेत्यांचे सगळे सोयरेच दिसतायत. अगदी एकट्या यवतमाळ जिल्ह्यात 4 नेत्यांचे नातलग आखाड्यात उतरलेत. अशात कार्यकर्त्यांनी न्याय मागावा तरी कोणाकडे असा प्रश्न उपस्थित झालाय. यवतमाळ, पुसद आणि उमरखेड नगर परिषदेत नेत्यांचाच बोलबाला दिसतोय. यवतमाळ पालिकेत नगराध्यक्षपदासाठी भाजपचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंची कन्या प्रियदर्शनी, काँग्रेसकडून माजी मंत्री शिवाजीराव मोघेंची स्नुषा प्रियंका आणि पुसदमध्ये राज्यमंत्री Indranil नाईकांच्या पत्नी मोहिनी, तर उमरखेडमध्ये भाजप नेते Nitin भुतडांच्या पत्नी निधी यांना उमेदवारी मिळाली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.